23 नोव्हेंबर 2019 हा दिवस महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर प्रचंड गाजलेला दिवस. 5 वर्षांनंतर सुद्धा हा दिवस प्रचंड खळबळ माजवतोय. याच दिवशी पहाटे पहाटे देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून तर अजित पवारांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती. त्या दिवशी सकाळी ज्यांनी ज्यांनी आपापल्या घरांमध्ये टीव्ही लावला होता त्या सगळ्यांचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासही बसत नव्हता. या पहाटेच्या शपथविधीबद्दल वेगवेगळ्या थिअरीज आजही सांगितल्या जात आहेत. आता हा शपथविधी म्हणजे दादांना विलन ठरवण्याचं षडयंत्र होतं असं वाटतंय धनंजय मुंडेंना. मुंडेंनी तसं बोलूनही दाखवलं. धनंजय मुंडेंच्या याच विधानावर त्यांच्याच पक्षातले ज्येष्ठ नेते छगन भुजबळांना विचारण्यात आलं. भुजबळ काय म्हणतात? राजकारणात मुरलेले भुजबळ, त्यांनी मुद्द्याचं सोडलं आणि शपथविधीबद्दल बाकी सगळं सांगितलं. काय झालं त्यामुळं बघा.
मी अजित अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की आधीच झाले कायदेपेक्षा भारतीय संविधानाबद्दल मी खरी
महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातला सगळ्यात नाट्यमय आणि खळबळजनक प्रसंग म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचा हा पहाटेचा शपथविधी. या शपथविधीला आता 5 वर्ष उलटली आहेत, तरीही या शपथविधीच्या उचक्या राजकीय नेत्यांना अधूनमधून लागतच असतात. राष्ट्रवादीच्या शिर्डीतल्या अधिवेशनात धनंजय मुंडेंना या पहाटेच्या शपथविधीची आठवण झाली. हा शपथविधी म्हणजे षडयंत्र होतं आणि दादांना खलनायक ठरवण्याचा डाव होता असं म्हणत धनंजय मुंडेंनी त्या शपथविधीवेळी काय घडलं त्याचा आखो देखा हाल सांगितला.
अगदी पहाटेच्या शपथविधीच्या बाबतीत त्याला पहाट म्हणत नाहीत असं दादा नेहमी म्हणतात, पण कदाचित त्याच्या शपथविधीच्या अगोदर साहेब आपण पण साक्षीदार आहे, मी दादांना विनंती केली होती. आज स्पष्टपणाने बोलतो, कधीही बोललो नाही, कारण इथं फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दादांचे एकनिष्ठ सहकारी आहेत, म्हणून मी हे बोलायची हिंमत ठेवतो. त्यावेळेस मी म्हणलं होतं दादांना, तटकरे साहेब आपण साक्षीदार असाल तर हो म्हणा, शपथ घेऊ नका. का म्हणलो होतो? काही गोष्टी कळाल्या होत्या त्या नम्रपणे दादांच्या पायी माझं डोकं ठेवून जे तटकरे साहेबांनी बघितलं की म्हणलं दादा आपला घात होतोय. दादांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हणले, असला घातभीत काय होत नसतो, पण शेवटी व्हायचं ते झालंच. त्यावेळेसपासून आपल्या या दादांना विलन आणि खलनायक ठरवायचं षडयंत्र त्यावेळेस पासून चालू होतं.
धनंजय मुंडेंच्या वक्तव्याचा पुढचा अंक रंगवला तो छगन भुजबळांनी. हे षडयंत्र कुणी रचलं असा प्रश्न उपस्थित करतानाच भुजबळांनी ठाकरे आणि काँग्रेसला मात्र क्लीन चिट दिली आहे.
नाही, धनंजय मुंडे जे आहेत त्यांचं भाषण झालं त्यावेळेला मी नव्हतो, परंतु आपल्या माध्यमातून मी थोडंसं ते ऐकलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ते एक षडयंत्र होतं. आता षडयंत्र होतं तर हे कुणी रचलं ते षडयंत्र? एक तर जे उद्धव ठाकरे ते षडयंत्र रचू शकत नाही, कोणी रचलं, कोणी काँग्रेस रचू शकत नाही. मग हे काही राष्ट्रवादीतील लोकांनी रचलं की BJPच्या लोकांनी षडयंत्र रचलं?
पहाटेच्या शपथविधीच्या आधी काही बैठका झाल्या होत्या. त्या बैठकांमध्ये काय घडलं, त्या बैठकांची इनसाइड स्टोरीही भुजबळांनी सांगितली.
मला एवढं मात्र आठवतं की त्यावेळेला मीटिंग सुरू होत्या आणि म्हणजे काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि पवारसाहेब आणि याच्यामध्ये खरगे जे आहेत काँग्रेसचे, त्यांचा आणि पवारसाहेबांचं काहीतरी थोडासा वाद झाला आणि पवारसाहेब रागानं निघून गेले. आणि त्याच्यानंतर काही प्रमुख मंडळीची मीटिंग जी आहे ह्या चालल्याच होत्या आमच्या राष्ट्रवादीच्या. त्याप्रमाणे 8 वाजता एका ठिकाणी मीटिंग बोलवली गेली, परंतु त्या मीटिंगला अजितदादा काय हजर नव्हते, म्हटलं कुठे कामामध्ये अडकले असते.
पहाटेचा शपथविधी झाल्यानंतर पुढे काय घडलं, कुठल्या नेत्यानं कुणाला फोन केला याची माहिती सुद्धा भुजबळांनी दिली.
दुसऱ्या दिवशी जे आहे जेव्हा TV लावले 8-9 वाजता, त्यावेळी लक्षात आलं की अजितदादांचा शपथविधी झालेला आहे. मी ताबडतोब पवारसाहेबांकडे गेलो. त्या पवारसाहेबांनी तोपर्यंत उद्धव ठाकरेंना पण फोन केला होता आणि सांगितलं होतं की आपण मजबूतीने उभं राहिलं पाहिजे काय, आणि हा प्रयत्न जे काही झालेला आहे काय हे होणार नाही याची आपण काळजी घेण्यासाठी कामाला लागूया.
पहाटेच्या शपथविधीचे हे सगळे झाले भुजबळांना दिसलेले अँगल्स. पण त्यापूर्वी हा शपथविधी नेमका कोणत्या परिस्थितीत झाला हे सुद्धा समजून घेऊयात.
राज्यात 2019 साली 105 आमदार आणत भाजप राज्यातला सर्वाधिक मोठा पक्ष झाला होता. मुख्यमंत्री पदावरनं शिवसेना आणि भाजपमध्ये वाद झाले आणि सरकार स्थापन होता होईना. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांनी एका बाजूला महाविकास आघाडी सरकार स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झाल्या. राज्यात सरकार स्थापन होत नाही हे पाहून राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलं होतं. 23 नोव्हेंबरला अचानक आधी राष्ट्रपती राजवट उठवली गेली आणि त्यानंतरनं पहाटेचा शपथविधी झाला, ज्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली ती राजभवनावर.
पहाटेचा हा शपथविधी नेमका का झाला याच्याही बऱ्याच कथा आहेत. 2019मध्ये राज्यात लागलेली राष्ट्रपती राजवट उठवण्यासाठी पवारांनी केलेली ही खेळी होती असा गौप्यस्फोट जयंत पाटलांनी सर्वप्रथम केला. या शपथविधीची कल्पना शरद पवारांना होती. त्यांच्या संमतीनंच हा शपथविधी झाल्याचा दावा फडणवीसांनी केला होता. त्याचबरोबर शपथविधीची गोष्ट अर्धीच सांगितली आहे असं म्हणत फडणवीसांनी सस्पेन्स वाढवला. फडणवीसांच्या या वक्तव्यावर शरद पवारांना विचारलं असता फडणवीस असत्य बोलले अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली. तसंच चांगली गोष्ट घडली की राष्ट्रपती राजवट उठली, समझने वाले को इशारा काफी है असंही पवार म्हणाले होते. तर या शपथविधीबद्दल कधीही काहीही बोलणार नाही अशी भूमिका अजित पवारांनी घेतली आहे. 2019च्या निवडणुकीनं दोन ऐतिहासिक प्रश्नांना जन्म दिला. त्यापैकी एक म्हणजे बंद खोलीत अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांच्या दरम्यान नेमकं काय ठरलं होतं, आणि दुसरा म्हणजे पहाटेचा तो शपथविधी ही कुणाची खेळी होती. या प्रश्नांची उत्तरं देण्यापेक्षा ती उत्तरं गुलदस्त्यात ठेवून संभ्रम वाढवणं सगळ्याच राजकीय नेत्यांसाठी सोयीचं असतं. त्यामुळे या दोन्ही प्रश्नांची उत्तरं इतिहासाला कदाचित कधीच मिळणार नाहीत. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.